विदर्भासह अकोला जिल्ह्यामध्ये मान्सून धडकला असून गेल्या 2 दिवसापासून पावसाची रिमझिम सुरू आहे. तर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आता पेरणीला सुरुवात केली आहे. पण पारंपरिक पेरणी न करता आधुनिकीकरणाकडे शेतकऱ्यांनी जास्त भर दिला आहे. जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी हे ट्रॅक्टरने पेरणी करताना पाहायला मिळत आहेत. कारण घंटो का काम मिनटो में हे धोरण आता शेतकरी राबवत आहेत.
विदर्भात पावसाचा हवामान खात्याने सध्या अंदाज वर्तवल्यावर आम्ही शेतकऱ्यांनी असं ठरवलं की आता बैलजोडी न पेरणी करता आम्ही ट्रॅक्टरनं पेरणी करत आहोत. तर याच्यामुळे आमच्या पैशाची सुद्धा म्हणजे बचत होत आहे आणि कामंसुद्धा लवकर होत आहे. याकरता आम्ही बैलजोडी न पेरण्याकरता आम्ही यांत्रिकरणाला जास्त भर दिला आहे और आमची पेरणी लवकरात लवकर होऊन आणि आम्ही म्हणजे या पेरणीतून म्हणजे मोकळे होत आहोत.